दादा.
नमस्कार.
दादा, पहिले आपली ओळख सांगा.
माझं नाव नितीन जयराम धुले आहे.
हां दादा, आपल्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव देवा.
दादा, आजची शर्यत झाली, त्या शर्यतीबद्दल काय सांगाल?
आजची शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली. एक असंच माझ्यामध्ये आम्ही एकत्र बसतो, एकत्र असतो आम्ही सगळे बसायला, पण आज एकदम मैत्रीमध्ये शर्यत झाली. त्याची पण गाडी जमत नव्हती, माझी पण गाडी जमत नव्हती.
हां.
तर एक माझा मित्र आहे राजेश शेळके म्हणून, आम्ही दोघांनी एक मैत्री शर्यत केली.
तर दादा, आपला बैल हा कुठून घेतलेला आहे?
बैल मी जालनावरून घेतलेला आहे.
तर दादा, आपल्या पुण्या बैलाबद्दल काय सांगाल?
पुण्या बैल हा एक मुंबईचा एक नामवंत बैल आहे.
हां.
आणि त्यांनी या चालू सीझनमध्ये सगळ्या टॉपच्या गाड्या खेळलेल्या आहे आणि टॉपच्या गाड्या जेवढ्या खेळल्या तेवढ्या गाड्यांच्या त्यांनी गुलाल घेतलेला आहे. आज आपले मित्र फलटणमध्ये जे आहेत त्यांच्या एक गावचा मैदान असल्यामुळे आपण बैल एक 15 दिवसापूर्वी तिकडे पाठवला आहे. आज पण त्याची बिंजोडची गाडी तिकडे झालेली आहे.
आणि आता आपला अजून एक बैल आहे सर्जा म्हणून, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्जा आपण एक आपल्या गावातले भाऊच आहेत ते पण, त्यांच्याकडून आपण एक सर्जा छोटा बच्चा म्हणून घेतला होता एक 4 महिन्यापूर्वी.
हां.
पण आज त्याची 22 शर्यतीमध्ये फक्त एक शर्यत आमचं नियोजन चुकल्यामुळे पडलेली आहे. 21 शर्यतीमध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे.
आणि आता आजचा पायरा कोण होता आपल्याला?
आजचा पायरा आपले वाकदचे गुड्डू दलवी म्हणून मित्र आहेत आपले, त्यांचाच बैल शिवा म्हणून पायरा होता.
हां, बैलाचं नाव? शिव म्हणून. अच्छा दादा, आपल्या पुण्याचा आठवणीतला क्षण कोणता आहे? कारण की पुण्या आत्ता आपल्या मुंबईमध्ये फुल गाजलेला आहे.
पुण्याच्या आठवणीतला क्षण बघायला गेलं तर एक तामत फाटीवरती एक शर्यत झाली होती. पुणे आणि पुण्याच्या सोबत नारायण शेठ दामसे यांचा नंद्या पळाला होता.
नंद्या पळाला होता.
ना विरुद्ध गाडी ती पण मैत्रीपूर्वक शर्यत होती. विरुद्ध गाडी 7878 पक्षा होता आणि हिंदकेसरी तेजा होता. ती एक त्याच्या आठवणीतली सगळ्यात मोठी, माझ्या म्हणजे एक आयुष्यातील सगळ्यात मोठी शर्यत झाली होती.
तर आता आपल्याला आपला घरचा साथ कधी पालताना दिसणार?
घरचा साज नेहमीच बोलतो. आता आज कसं पावसाचा सावट असल्यामुळे आज दोन बैल आणले ना, आज एकच मित्राचा आमची घरची गाडीच आहे ती पण तीच एक गाडी घेऊन आलो होतो.
आता आपल्या या फाटीवरती 3 फेऱ्याचं मैदान होणार आहे, तेव्हा आपल्याला याच्यासोबत कोणता पायरा दिसेल?
अंजपच्या मैदानात घरचा साज पळतो. याच्यासोबत आपले माझे भाऊ आहेत मांगरुलचे, सोनू भाऊ तुपे, त्यांचा ती पण घरचीच गाडी पळणार आहे.
हां.
त्यांचा निल्या आणि देवा पळणार आहे.
आणि आता आपल्या पुण्याला इकडं कधी उतरवणार तुम्ही?
पुण्याला भाऊ आता या मैदानाला पाऊस नसेल तर या मैदानाला येणाऱ्या 6 गाड्यांच्या मैदानाला पुण्याखाली असेल.
तर आपल्या बैलाची खरेदी काय सांगाल का?
बैलाची खरेदी आता काही सांगायचं नाही, ते शेवटी काय ते बैलाचं काम बैल करत असतो, ते खरेदी सांगण्यात काय मजा नाही.
हां. तर दादा, आपल्या बैलाच्या आजपर्यंत शर्यती किती झाल्यात?
बैलाच्या आजपर्यंत शर्यती खूप साऱ्या शर्यती झाल्यात.
हां.
आपल्याकडे बैल 5 बैल आहेत आणि आपले मित्र मित्र म्हणजे भावासारखेच आहेत, सरपंच सुनील शेठ बागडे आणि छगन शेठ तुपे हे आपले सहकारी आहेत.
हां. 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 हां.
आम्ही तिघे मिळून जे काय असेल ते आमच्या तिघांची खरेदी असते.
आणि दादा, आपल्या बैलाचं नियोजन कोण करतो?
नियोजन करायला तर आपली सर्व खूप सारी मित्रमंडळी आहे. आपले संभाजी तरे असतील, हे आता सध्या म्हणजे सगळ्या गाड्या जमवण्यापासून तर सगळं तेच बघतात.
हां. दादा, आपल्या एवढ्या शर्यती झाल्यात, याच्यामधला आपला बैलाचा आठवणीतला क्षण कोणता आहे?
आठवणीतला क्षण आज हा पण आज चांगला एक मैत्रीपूर्वक क्षण चांगला आजचा पण आहे. आणि एक 4 दिवसापूर्वी अंजप फाटीवरती शर्यत झाली होती, तिथे पण एक चांगली बिंजोड शर्यत झाली होती.
हां. तर आपल्या बैलाबद्दल आणखी काय सांगाल तुम्ही?
बैल खूप छान आहे. बैल एकदम लहान मुलगा पण त्याला सोडून घेऊन जाऊ शकतो.
फक्त लागायला कधी कधी थोडी मस्ती करतो एवढाच त्याचा प्रॉब्लेम, पण बैल एकदम शाणा आहे. लहान मुलांनी सोडून घेऊन जायचं, काय प्रॉब्लेम नाही त्याला.
धन्यवाद दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल. असंच गुलाल घेत राहा, असंच पुढे जावा.
पुण्याबद्दल थोडंसं दोन शब्द.
हां, ठीक आहे.
पुणे आणि.